अकलूज पोलीस प्रशासनाकडून हिटलरशाहीचे दर्शन. अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत घडली धक्कादायक घटना. अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून एक वेगळाच धक्कादायक प्रकार समोर आलाय. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पुणे पोलिसांच्या चुकीच्या दर्शनामुळे पोर्शे कार अपघात प्रकरण महाराष्ट्रात गाजले होते. त्यानंतर बदलापूर येथील लहान मुलीवर अत्याचार होत असताना देखील पोलिसांची भूमिका संशयास्पद होती. काही ठराविक पोलिसांच्या चुकीच्या गोष्टीमुळे मात्र संपूर्ण पोलीस प्रशासनच बदनाम होत आहे. असाच प्रकार अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत घडलाय. पोलीस प्रशासनानं मिरवणुकीत अनेक गणेश भक्तांवर लाठीचार्ज केलाय. यामध्ये अनेक लहान मुले, महिला असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मंडळाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. वडार समाजाकडून अकलूज डीवायएसपी आणि अकलूज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले असता अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी करून पळवाट काढण्याचा प्रयत्न केला. मात्र यावरती वडार समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे न्याय मागण्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
अत्याचार केलं, मी बरोबरच होते. मग आमच्या महिलांना मारायला लागली, गटरीत पडली पोरं, बाया पडली, तरी पण त्यांनी लाठी मार सोडला नाही. लेडीज पोलीस एक पण नव्हती, चारीच्या चार आठ जण होती. मग चारीचं नाव माहित आहे आम्हाला, चार बाकीचं नाही, तर आठ पोलीस मारत होते.
ते गेल्या वर्षी पण घडलं होतं म्हणून कळलं.
गेल्या वर्षी पण घडलं होतं आमच्याच गणपतीवर. काय आमचं म्हणजे जुने परंपरा जय बजरंग, सत्तावीस तीस वर्षे आमचे गणपती.
काम बघाय गेलतो तर पोलिसानं काय केलं की बायांना पण मारायला पळत यायला लागली. आमची लेकरं गटरीत पडली तरी आम्ही पळायला लागलो, का तर आम्हाला थांबूच दिलं नाही, मारायच लागले.
कशावर भांडण वगैरे झालं का तिथे?
भांडण नाही, काही नाही. गणपती संघ आम्ही गेलतो तर तुम्ही खाली बसा, तुम्ही तर फोटो काढायचा आहे तुमचं असे म्हणले आम्हाला. आम्ही पोलीस.
कोण म्हणले?
मग आम्ही बसलो. मग ती काय केली, समधी दहा बारा जण पोलीस येऊन आम्हाला काट्याने मारायला लागली.
कोण महिला व पोलीस होते का जेंट्स पोलीस?
जेंट्स पोलीस. हा.
मेंबर मेंबर
काल गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये अं, वडार समाजाच्या गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीमध्ये त्यांच्यावर लाठीचार्ज केल्याबाबत प्रकार झालेला, त्याबाबत त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अं, माननीय डी वाय एस पी साहेबांच्या समोर.
ते कशामुळे लाठीचार्ज झाला असं घडला होता?
आपल्याकडे महिला कॉन्स्टेबल नाहीत का?
नाही होते की महिला कॉन्स्टेबल होते की नाही होते, बंदोबस्त
लाठीचार्ज महिला महिला कॉन्स्टेबल
महिला महिलांना देखील पुरुष म- ज- आपल्या पोलिसांनी मारहाण केली दिसत दिसत आहे.
आहेत, बंदोबस्त बंदोबस्तमध्ये महिला देखील होत्या.
हा, पण त्यांचा आरोप असा आहे की आम्हाला महिला पोलिसांनी मारलं नाही, जेंट्स पोलिसांनी मारलेलं आहे.
महिला जेंट्स त्याच्याबद्दल नाही, त्याच्याबद्दल मला नाही नाही त्याच्याबद्दल काय
मग असं काय वेगळं पो- अकलूज पोलीस स्टेशनला वेगळा न्याय कुठे आहे का? म्हणजे दुसरीकडे आणि अकलूजला वेगळा न्याय असं काय आहे का?
साहेब तुमच्या प्रश्न विचारा.
सर, काल महिला पोलीस महिला पोलीस नव्हत्या म्हणतात तेच विचारतो साहेब.
मी अकलूज पोलीस ऐका ना, मी इथं नेमणुकीला आहे, ऐका तर की मी इथं नेमणुकीला आहे.
कर्मचारी महिला कोण होते?
तर त्यांचा आरोप असा आहे दुस-
अहो माझा अहो मी इथं आहे, मला तिकडचं माहित नाही ना, ते पोलिसांचं वेगळं आहे तिथलं.
ते इथं रीडर म्हणून आहेत ते इथे ते पोलीस निरीक्षक अकलूज पोलीस स्टेशन वेगळा बंदोबस्त असतो
हा फक्त आपल्या
तर त्यांचा दुसरा आरोप असा आहे की त्यांनी गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने मारहाण
त्यांना बंदोबस्तला
नाही
केली जाते,
कोण होते काय होते त्यांना माहिती
काय नाही माहिती
वडार समाजाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय का आपल्याला आपल्या पोलीस खात्याकडून?
डीवायएसपी रीडर आहेत.
त्याच्याबद्दल नाही माहिती, मी पण ह्याच वर्षी आलेलो आहे, मला पण माहित नाही मागच्या वर्षीचं. आणि हे डीवायएसपी ऑफिस आहे इथं, म्हणजे इथून फक्त आपण हे करतो, फक्त उपविभागीय कार्यालय आहे.
अकलूजच्या त्या तिथं निरीक्षक आपले कोणते साहेब आहेत?
हा अकलूज, हा अकलूजच्या निरीक्षकला तिथं त्यांनी बंदोबस्त नेम-
ठीक आहे.
काल रात्री गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने जे काय अ, ह्या अ, आपल्या वडार समाजांच्या वतीने जो अर्ज दिलेला आहे त्या पद्धतीने चौकशी होईल.
हे काय घडलं काय?
नेमकं काय झालं घडलं काय ते ते आता चौकशी आणि समजेल आपल्याला.
पण आपल्याकडे माहिती नाही का त्या सविस्तर संदर्भात?
नाही नाही
काल लाठीचार्ज झालाय असं समजतंय.
तर काल लाठीचार्ज झाले आपल्याला हे मत माहिती.
त्याच्या संदर्भात आपण चौकशी करू ना काय झालं ते.
ते गणेश उत्सव निमित्त अं, किती पोलीस तिथे तैनात होते आणि महिला पोलीस किती होते?
आणि काल त्या तिथं अ, साधारण अ, अ, बघावं लागेल ते बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपण लावलेलं.
तर आपलं पद काय ते?
माझं सहाय्यक पोलीस निरीक्षक अकलूज अकलूज.
आपलंच का का बाहेर? तर आपल्याला अं, म्हणजे क- म- हा का म्हणजे काल बरं विचार केलेला आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून समोर दिसून आलंय.
मी श्रीपूर बीटला होतो त्या दिवशी. हा काल काल हा नाही नाही आपल्याला ते आता चौकशी आणि ते समजेल, मान्य बघता येईल ना आपल्याला, ते चौकशी करणारच आहोत ना आपण त्याची. हम्म.
Right.
नाही असं तर नाही होत कोणाच्या सांगण्यावरून, पण आपण चौकशी करूया त्या गोष्टी सर्व गोष्टीची
याबाबत कॉल डिटेल चेक केले तरी ते समजून येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
करता येईल ते. चौ अं, माननीय एच डी बी साहेबांनी यांना आश्वासित केलेलं आहे काल सुद्धा.
किती दिवसात चौकशी पूर्ण होईल सर?
एच डी बी साहेब करतील ते सांगू शकतील आपल्याला याबद्दल.
भारत नांदेड. ओके.
गृहमंत्र्याला सवाल आहे, पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्वंट असताना माझ्या माय भगिनीवर हात टाकलाच कसा? माझ्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे, माझ्या उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या आमच्या समाजावर माय भगिनीवर आडवं तिडवं तुम्ही लाठीचार्ज केलात, या संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालीन तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करावे. वडार समाजाच्या माय माऊली म्हणजे तुमच्या बापाची प्रॉपर्टी समजून तुम्ही काट्या टाकलेत काय? काय अधिकार आहे तुम्ही एक महिलांवर तुम्ही अशा प्रकारचा अत्याचार करताय? मी वडार महाराष्ट्राच्या या माध्यमातून मी एस पी साहेबांना विनंती करतोय, मी गृहमंत्र्यांना विनंती करतोय, इथल्या प्रांत अधिकाऱ्यांना विनंती करतोय, इथल्या डीवायएसपी ला विनंती करतोय, तात्कालीन या संदीप शिंदे व लोमटे या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करून, मनोज शिंदे यांना निलंबित करून यांच्यावर खटले दाखल करावे ही विनंती करतोय. अन्यथा आपण या चार दिवसामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना निलंबित करून यांना जर आपण खटले दाखल करून यांना निलंबित नाही जर केलात तर मी वडार महाराष्ट्राच्या सकल वडार समाजाच्या वतीनं माननीय एस पी अधीक्षक सोलापूर यांच्या कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा निघेल, याची आपण दक्षता घ्यावी ही आमची चेतावणी आहे. आणि गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला आणि डी वाय एस पी आणि अधीक्षक साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती, वडार समाज हा खणीमध्ये दगड फोडणारी अवलाद आहे. आमच्या जातीला माहिती आहे खणीतला दगड कसा फोडायचा. आम्ही खणीतल्या दगडाला पाजर फोडू शकतो तर आम्ही तुमचे सुद्धा डोके फोडू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्यावं. आमच्या महिला भगिनीवर ज्या झालेला लाठीचार्ज, आमच्या बांधवावर झालेला लाठीचार्ज हा आमच्यावर अन्याय का, हा सवाल आमचा गृहमंत्र्याला आहे, इथल्या अधीक्षकाला आहे, इथल्या डी वाय एस पी ला आहे, प्रांत कार्यालयाला आहे. आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. या या सर्व अधिकाऱ्यांना तात्कालीन निलंबित करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि तमाम आमच्या या अकलूज शहरातील सर्व महिला भगिनी आणि बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा एस पी कार्यालयावर मोर्चा नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, याची तुम्ही आपण दक्षता घ्यावी. या पाठीमागचं स्पष्टपणे का कारण आहे की या अधिकाऱ्याला एका राजकीय पुढाऱ्याच्या दबावापोटी काम करण्यासाठी तो तिथं आलेला होता आणि त्याचा पाठीमागचा बोलता धनी हा वेगळाच आहे. त्या धनी ज्या धनीच्या जीवावर त्यांनी उड्या मारल्या, तर माझी डी वाय एस पी ना आता मी निवेदन दिलेलं आहे, उद्या मी एस पी साहेबांकडे निवेदन देणार आहे, याची तात्कालीन दखल घ्यावी. आमचं शिष्टमंडळ उद्या मुंबईला पण रवाना होणार आहे. मुख्यमंत्री चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे, गृहमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे. या सर्व कांड करण्याच्या पाठीमागचे सर्व अधिकारी म्हणजे लोंगटे साहेब, निकम साहेब, शिंदे साहेब आणि बंकल साहेब, बकाल साहेब या चार पोलीस अधिकाऱ्यावर तात्कालीन या आमच्या महिला भगिनीवर हात टाकण्याचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल खटले दाखल करून त्यांना निलंबित करून त्यांच्यावर खटले दाखल करून त्यांना अटक करावी, ही आमची वडार समाजाची प्रमुख मागणी आहे. काल मिरवणुकीच्या संदर्भात मिरवणुकीत जात असताना गोल्डन बेकरीजवळ साडेनऊच्या सुमारासमध्ये बेल्डन गोल्डन बेकरीजवळ हा सर्व किस्सा घडलेला आहे. आणि मुळात काय झालंय, पोलीस अधिकाऱ्यांना आमच्या माय माऊलींनी हात जोडून विनंती करत असताना सुद्धा त्यांच्या छाताडावर हात टाकून काट्या टाकण्याचा षडयंत्र या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या अशा प्रकारे महिलांवर वण उठलेले आहेत, हात जोडले तरी सुद्धा आमच्या माय मगी भगिनी हात जोडले तरी सुद्धा त्या महिलांवर हात टाकून त्यांच्या साड्या ओढून त्यांच्यावर काट्या घालण्याचा या चार अधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि यांच्या पाठीमागचा जो धनी बोलताय त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावी ही आमची विनंती आहे. आम्ही चोवीस तासाचा काळ दिलेला आहे. चोवीस तासात आत्ताच एका अधिकाऱ्याने म्हणलं, त्यांना आम्ही कालच नोटीस काढली, आम्हाला नोटीस नको आहे, आम्हाला नोटीस नको आहे. आमच्या महिला भगिनीवर अंगावर हात टाकलेले आहेत, लाठीचार्ज केलेले आहेत, साडेनऊ चारित्र्यावर आमच्या समाजाच्या चारित्र्यावर त्यांनी संशय कृत्य असं क करायला नको होतं, त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. हा निंदनीय गोष्ट आहे. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे.